फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
विट्यात बांगलादेशीयांविरुद्ध भगवे वादळ, हिंदू एकतेचे दर्शन, घोषणांनी शहर दुमदुमले. विटा शहर व खानापूर तालुका परिसरातील समस्त हिंदू धर्मीयांच्या वतीने बांगलादेशातील घृणास्पद घटनांबद्दल व अत्यंत निंदनीय कृत्याबद्दल जाहीर निषेध नोंदवत एल्गार करण्यात आलाय. हजारो हिंदू बंधू भगिनी रस्त्यावर उतरून बांगलादेशीयांच्या विरोधात संघर्षासाठी सज्ज झाला. या न्याय यात्रेत विविध क्षेत्रातील, विविध स्तरातील, विविध संघटनातील हिंदू बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले. ग्रामदैवत भैरवनाथ मंदिराजवळ एकत्रित येऊन नाथाचे दर्शन घेऊन न्याय यात्रेस सुरुवात झाली. शहरातील प्रमुख रस्त्यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर या ठिकाणी हरे कृष्ण सत्संगचे दीनानाथ गोपदास महाराज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक यश गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन ही यात्रा तहसील कार्यालयाकडे गेली. या ठिकाणी तहसीलदार योगेश्वर टोंपे यांना विटा शहर, खानापूर तालुक्यातील समस्त हिंदू धर्मियांकडून निवेदन देण्यात आले. बांगलादेश येथे हिंदू बंधू भगिनींच्यावर विनाकारण अन्याय अत्याचार केले जात आहेत, ते त्वरित थांबायला हवेत. हिंदूंना संरक्षण मिळायला हवे. राज्य व केंद्र शासनाने बांगलादेशातील परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी योग्य ती पावले उचलावीत अशा काही मागण्या केल्या आहेत. तहसीलदार टोंपे यांनी आपल्या भावना संबंधितांना पाठवून यथायोग्य प्रयत्न केले जातील असे सांगितले.
बांगलादेशातील हिंदूंना न्याय मिळालाच पाहिजे, बांगलादेशी मुर्दाबाद, भारत माता की जय, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वंदे मातरम, हिंदू सुरक्षित राहिलाच पाहिजे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे अशा घोषणांनी रस्ते व परिसर दुमदुमून गेले. यावेळी ॲडव्होकेट विनोद गोसावी, कांतीलाल जोगड, संजय मोहिते, महेश बाबर, महेंद्र माने, राहुल कदम, शिवप्रसाद शेंडे, निलेश पटेल, शिव शिंदे, विजय लोहार, विकास माने, सरिता माने, पुष्पाताई बोबडे, सौ कुलकर्णी, ईश्वर पटेल, प्रसाद लांब, अमृत कुलकर्णी, संतोष लकडे, वैभव राजहंस, सुनील गुळवणी, लक्ष्मण तात्या कोरे, मिलिंद भागवत, दीपभैया पाटील, दिनेश जाधव, ओंकार पाटील, सागर लकडे, केदार गुळवणी, महेश देशमुखे, दशरथ तारळेकर, बाळासाहेब पवार, अमर लोटके आदी मान्यवर व हिंदुत्ववादी संघटनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी संकलन व छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News विटा.
विटा महोदय, आज बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरातून टीका होत आहे.
त्यांना तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायचं आहे आणि आपली जी मागणी आहे ती भारत सरकारपर्यंत पोहोचावी आणि आपले जे संकटात हिंदू आहेत त्यांच्यासाठी भारत सरकारनं काहीतरी पावलं उचलावी, यासाठी आपण संविधानिक मार्गाने त्याचा अवलंब करून लोकशाहीमध्ये आपण आपली मागणी सर्वांनी शांततेत जाऊन तहसीलदार साहेबांना द्यायची आहे आणि त्याचा अंमलबजावणी लवकरात लवकर होईल अशी आपण मागणी करणार.